Ready, start. माननीय अध्यक्ष महोदय, नगर परिषद यास आम्ही खाली स्वाक्षरी करणारे वसंतनगर या वसाहतीतील नागरिक आमच्या काही अडचणी आपल्यापुढे सादर करीत आहोत. आमची वसंतनगर ही वसाहत या ठिकाणी 1963 साली स्थापन झाली. आमच्या या वसाहतीची ही जागा पूर्वी शेतजमीन म्हणून उपयोगात होती, पण आपले लोकप्रिय मुख्यमंत्री श्री वसंतराव नाईक यांनी आमच्या अडचणी लक्षात घेऊन या जमिनीचे रूपांतर राहण्याच्या जमिनीत करण्यास मंजुरी दिली. म्हणूनच आम्ही आमच्या या वसाहतीला वसंतनगर असे नाव दिले आहे. ही मूळ शेतीची जमीन असल्यामुळे आम्हाला ती फारच कमी दरात मिळाली. अर्थातच ही जमीन घरे बांधण्यायोग्य करून घेण्यास बराच खर्च करावा लागला व तो आम्ही सर्वांनी वैयक्तिकरित्या केला. परंतु यात ही सर्व जमीन एका पातळीवर आणून घरे बांधण्यास योग्य करणे एवढे शक्य झाले. साहजिकच यात रस्ते बांधणे, नाल्या बांधणे वगैरेंचा अंतर्भाव नाही, कारण या सर्व सोयी करणे आम्हाला आर्थिकदृष्ट्या शक्य झाले नाही. या सर्व सोयी करवून घेण्यासाठी आम्ही आता एक सहकारी संस्था स्थापन केली आहे व या संस्थेच्या माध्यमातून आम्ही आमच्या या अडचणी सादर करीत आहोत. आमची ही वसाहत स्थापन होऊन आता 5 वर्षे झाली आहेत, पण अद्याप या भागात रस्ते, रस्त्यावरचे दिवे, नाल्या व पाण्याचे नळ या सोयी नाहीत. आम्ही वर उल्लेख केल्याप्रमाणे ही जागा पूर्वीची शेतजमीन असल्यामुळे थोडी सखल आहे. त्यामुळे पावसाळ्यात ठिकठिकाणी पाणी साचते व घराबाहेर जाणे येणेही अशक्य होऊन बसते. याशिवाय रोगराई फैलते ती वेगळीच.
रस्त्यावर दिवे नसल्यामुळे रात्रीच्या वेळी या भागाचा बाकीच्या भागांशी संबंध जवळजवळ तुटतोच व त्यामुळे चोऱ्यांचेही प्रमाण वाढते. पिण्याच्या पाण्यासाठी येथे घरोघर विहिरी आहेत, पण उन्हाळ्यात त्या आटतात. म्हणून येथे पिण्याच्या पाण्यासाठी नळ अत्यंत आवश्यक आहे. आमच्या या अडचणी अत्यंत वाजवी व निकडीच्या आहेत. त्या आम्ही यापूर्वीही अनेक वेळा आपल्या नगरपरिषदेच्या नजरेस आणल्या आहेत, पण आजपर्यंत त्याकडे संपूर्ण दुर्लक्ष केले गेले. ही खेदाची गोष्ट आहे. म्हणूनच आम्हास अशा प्रकारे आपणाकडे यावे लागत आहे. आपण आमच्या या अडचणींचा सत्वर विचार करून त्या शक्य तितक्या लवकर दूर कराल अशी आशा आहे. आपला.